परिस्थिती व्यक्तींना हतबल बनवत असते. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला नाईलाजाने काही निर्णय घ्यावे लागतात. मात्र त्याच वाईट परिस्थितीचा फायदा घेणारे काही लोक समाजात वावरतात आणि अशा या वाईट लोकांमुळे अनेकांवर आपले जीवन संपविण्याची सुद्धा वेळ येत असते. यावर आळा बसणे गरजेचे आहे. यासाठी पीडित व्यक्तीने देखील प्रशासनाची मदत घेतली पाहिजे. हा विषय आहे अवैध सावकारीचा, जो सध्या उमरेड परिसरात धुमाकूळ घालत आहे. उमरेड परिसरात गेल्या कित्येक वर्षांपासून अवैध सावकारी फोफावत आहे. गरजू व्यक्तींना दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्केनी अवैध सावकार पैसे देतात आणि हप्ता नाही मिळाला तर वारंवार धमक्या देऊन, फोन करून, व्हॉट्सअपवर किंवा मेसेज करून त्रास देतात. गरजू व्यक्ती आपली गरज भागविण्याकरिता तात्काळ पैसे मिळतात म्हणून या अवैध सावकारकडून मिळेल त्या व्याज दराने पैसे घेतात. हप्त्याला पैशाचे व्याज देणे सुद्धा सुरूच असतात. परंतु एखादा दोन हप्ता जरी हुकला की त्या सावकाराची बोलायची पद्धतच बदलते. तो व्याजाच्या पैशासाठी धमक्या देऊ लागतो, मेसेज करतो, लोकांच्या घरी जातो. उमरेड शहरात काही प्रकरण तर असे आहेत की गेल्या चार वर्षांपासून व्याज देऊन मुद्दलपेक्षा दाम तिप्पट देऊन सुद्धा काही सावकार आताही त्यांना पैशासाठी त्रास देतात. शेवटी पैसे देणाऱ्यांची परिस्थिती नसल्याने तो नाईलाजाने स्वतःला संपवितो. गेल्या काही वर्षात अशा कित्येक घटना उमरेड शहरात घडल्या आहेत. नुकतेच उमरेड शहरात एका चोवीस ते पंचवीस वर्ष तरुणाने विष प्राशन करून आपले जीवन संपविले आहे. अशा अवैध सावकारीवर प्रशासनाने कडक कार्यवाही करावी अशी उमरेडच्या जनतेची कळकळीची विनंती आहे. तर अवैध सावकारी प्रकरणात त्रासलेल्या व्यक्तींनी सुद्धा प्रशासनाला तक्रार करावी असे प्रशासनाकडून जनतेला विनंती आहे. कारण जोपर्यंत प्रशासनाला याविषयी कळणार नाही तोपर्यंत ते काहीच करू शकणार नाही. तेव्हा या विरुद्ध आवाज उठवणे तितकेच गरजेचे आहे. सदर प्रकरण गंभीर असून या अवैध सावकारांवर कुठेतरी विराम लागावा हीच उमरेड परिसरातील पीडित लोकांची हाक आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.